पेढ्यांप्रमाणे मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू आणि तेही बिनपाकाचे कसे बनवायचे ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना आवडेल असा चविष्ट आणि मऊसूत असा पेढ्यांप्रमाणे हा लाडू तयार होतो. बिनपाकाचा लाडू आहे, सर्वांना बनवता येईल अशी ही रेसिपी आहे. या व्हिडिओमध्ये सर्व टिप्स शेअर केलेल्या आहेत. अगदी शेवटचा लाडूसुद्धा हाताने व्यवस्थित वळला जातो, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे हा लाडू कसा बनवायचा ते तुम्हाला सर्व गोष्टी लक्षात येतील. सर्वात आधी या लाडूला लागणारे आपण साहित्य पाहूया. या लाडूला जास्त असे काही साहित्य लागत नाही. इथे मी 2 वाट्या बारीक रवा घेतलेला आहे, म्हणजेच वजनी प्रमाण जर बघितलं तर अर्धा किलो हा बारीक रवा आहे. पूर्णपणे बारीक रवा जो असतो त्याला चिरोटी रवासुद्धा म्हणतात, असा रवा इथे आपल्याला घ्यायचा आहे. त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला अर्धा किलो रवा घ्यायचा असेल तर वजनी प्रमाणात 350 ग्रॅम साखर पाहिजे आणि अर्धी वाटी तूप घ्यायचं आहे. तूपही या रेसिपीसाठी खूप महत्त्वाचं आहे, ज्याने लाडू चविष्टही होतात आणि छान प्रकारे बांधायलाही सोपं जातं. आपण बिनपाकाचे लाडू बनवतोय त्यामुळे तूप या रेसिपीसाठी तुम्ही नक्की घ्या. आता सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घेऊया आणि ती पूर्णपणे बारीक करून घेऊया. याची आपल्याला पिठी साखर बनवून घ्यायची आहे. आपण बिनपाकाचा रव्याचा लाडू बनवतोय त्यासाठी आपण ही स्टेप सर्वात आधी करायची आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवूया आणि त्यावरती सर्वात आधी 2 चमचे तूप घेऊया. तूप आपण इथे सर्व एकदम घेणार नाही आहोत, अर्धी वाटी थोडं थोडं करून घेणार आहोत. का घेणार आहोत ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. आता यामध्ये 2 वाटी बारीक रवा घेऊया. तूप छान वितळलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये मी रवा घेतलेला आहे आणि हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला लो टू हाय अशी ठेवायची आहे. जास्त मोठ्या गॅसवर किंवा जास्त बारीक गॅसवरही रवा भाजायचा नाही आहे. मोठ्या गॅसवर भाजायला गेला की रवा करपतो आणि चवीला लाडू चांगला लागत नाही, लाडूची चव बिघडते. त्यासाठी लो टू हाय फ्लेमवरती हा रवा जो आहे तो तुपामध्ये भाजायचा आहे. भाजत असताना यामध्ये आपण मध्ये मध्ये तूप घेणार आहोत, ज्याने हा रवा व्यवस्थित भाजला जाईल. 5 मिनिट लो टू हाय फ्लेमवरती रवा भाजून झाल्यानंतर मी यामध्ये चमचाभर तूप घालत आहे आणि हे तूपही या रव्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित पुन्हा एकदा 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवरती हा रवा आपण भाजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिट रवा भाजून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रवा असा घट्टसर व्हायला सुरुवात होतो आणि असा घट्ट असा झाला पाहिजे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. मी अजून गॅस बंद केलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता आपण भाजलेला जो रवा आहे तो अशा पद्धतीचा आहे आणि कच्चा रवा जो आहे तो अशा पद्धतीचा, जसा कलर जसा दिसतोय तुम्ही चेक करू शकता. जास्तही करपवायचा नाही आहे रवा, ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा नाही आहे, पिवळसर असा रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो लाडू दिसायलाही छान दिसतो. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हा रवा जो आहे तो कढईतच 2 ते 3 मिनिट हलवत राहायचा आहे चमच्याने, कारण कढई तापलेली असते आणि रवा परत करपण्याची शक्यता असते.
हलकासा हा रवा थंड होऊन द्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांनंतर आपण यामध्ये बारीक केलेली पिठी साखर घ्यायची आहे. ती या रव्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सगळं काही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण चवीसाठी एक अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेऊया. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करूया. हे मिश्रण सगळं एकदा मिक्स करून झालं की व्यवस्थित ह्याला कढईतच सेट करायचं आहे. अशा पद्धतीने याला दाबून कढईतच ठेवायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. आता अर्धा तास हे मिश्रण असंच कढईमध्ये झाकून ठेवा. अर्ध्या तासानंतर आपण याच्यावरचं झाकण काढून चेक करूया. अर्धा तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता रवा आपला आता फुलला पण आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जे राहिलेलं जे तूप होतं, 3 ते 4 चमचे तूप राहिलेलं असतं, ते सगळं तूप या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हातानेच या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे जे आपण वरून घेतलेलं तूप आहे ते या सर्व रव्याला लागलं पाहिजे. अशा पद्धतीने हाताने हे सर्व काही मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जे आहे ते रव्याला सगळ्या लागलं पाहिजे. सर्व काही व्यवस्थित मिक्स करून झालं की तुम्ही एकदा चेक करू शकता. तुम्ही असाही हा लाडू बांधू शकता, पण त्याने हात जास्त दुखला जाईल, त्यामुळे असं लाडू बांधू नका. तुम्हाला जर पेढ्यांप्रमाणे मऊसूत असे लाडू करायचे असतील तर इथे एक स्टेप नक्की करा. हा जो रवा आहे तो मिक्सरच्या एका भांड्यामध्ये घ्यायचा आणि मिक्सरवर छान असा बारीक करून घ्यायचा. अगदी पिठासारखा बारीक करून घ्यायचा. 1 मिनिट मी मिक्सरवरती फिरवलेला आहे. अशा कन्सिस्टन्सीचा हे मिश्रण तयार होतं. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलं. आता तुम्ही बघू शकता लाडूही किती सहज वळला जातो आणि व्यवस्थित बांधला जातो, अजिबात मोडत नाही, पाक करण्याचीही झंझट नाही. लाडू दोन्ही हाताच्या साहाय्याने असं बांधून घ्यायचा आणि वळल्यानंतर थोडा हातात गोल गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला गोल असा शेप येतो. खूप छान लाडू इथे आपले तयार होतात. अशा पद्धतीने मी अजून एक लाडू तुम्हाला बनवून दाखवते. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये म्हणजे अर्धा किलो रवा जो आपण घेतला होता त्या प्रमाणात 20 ते 22 लाडू सहज तयार होतात. अशा पद्धतीने लाडू वळून झाला की हातात गोल गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे त्याला गोल शेप येतो. अशा पद्धतीने मी ते सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता दिसायलाही खूप सुंदर, पेढ्यांप्रमाणे मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे बिना पाकाचे रव्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. अतिशय सोपी रेसिपी आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदाच हे लाडू बनवणार असाल तर तुम्ही या व्हिडिओतल्या सगळ्या स्टेप्स फॉलो करा, म्हणजे तुमचा हा लाडू बिघडणार नाही आणि खूप छान चविष्ट असा लाडू तुमचा तयार होईल. मऊसूत असा पेढ्यांप्रमाणे हा लाडू तयार होईल. हे पहा, मऊसूत असा लाडू तयार झालेला आहे. चवीलाही खूप छान तयार होतो.
अशा प्रकारे बिनपाकाचे रव्याचे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. बिनपाकाचे रव्याचे लाडू हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला जर बिनपाकाचे रव्याचे लाडू आवडत असतील तर ही रेसिपी नक्की बनवून बघा. Flavors&Spice या चॅनेलवर जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन नवीन रेसिपीज सोप्या पद्धतीने तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तुमचे जर पाकातले रव्याचे लाडू ही रेसिपी बिघडत असेल तर हा लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ह्या व्हिडिओत ज्याप्रमाणे दाखवले आहे त्याप्रमाणे तुम्ही सर्व टिप्स आणि स्टेप्स फॉलो करून बघा. हा लाडू तुम्हाला नक्की जमेल आणि बिघडणार नाही याची खात्री आहे. बिनपाकाचा रव्याचा लाडू हा व्हिडिओ तुम्ही जो पाहिला आत्ता, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.